बाजूला ठेवून त्यांनी इथं ते मतदाना करता आणला आरोप आता मी तुम्हाला खरं ते सांगतो काल पण मी एक बाईक दिली मी त्याच्यात पण सगळ्यांना सा सांगितलं आमच्या आजी सगळ्यात वरिष्ठ आहेत आमच्या कुटुंबात ते स्वतःनी त्यांनी तो निर्णय घेतला बारामतीत यायचा मी आज दादांबरोबर त्यांच्या मतदानासाठी काटेवाडीत गेलेलो तिकडनं मी घरी गेलो तिथं आजींचे आशीर्वाद घेतले आणि आजींबरोबर आम्ही नाश्ता केला आणि नाष्टा करताना आजींनी मला सांगितलं की जय तिथं आमची बहीण म्हणजे पुढच्या उमेदवारांचे डाके बहीण आमचे सुलत बहीण मिथिला पवार पण आले आणि त्यांचं एक नवीन बाळ आहे तर आजींनी स्वतः निर्णय घेतला त्यांच्या घरी जायचा तर तुम्ही समजून घ्या की नेमकं काय आता आजींचे ते विचार आहेत म्हणून ते त्यांच्या घरी गेले आणि वरिष्ठ म्हणून त्यांनी आपल्याकडे यायला पाहिजे होतं तर हे काय पूर्ण जे टीका आता ते अत्यंत चुकीचं आहे आणि मला ते कुठे पटलं नाही आणि तुम्ही आज तुम्हाला काय फोटो दिसतील आजी तिथे गेलेलं कसं लागत कारण श्रीनिवास पवार यांनी म्हटलंय की आईची तब्येत बरी नसताना तिला इथं आणणं योग्य नाही राजकारणात तिला खेचण्याोग्य नाही कसं मी सारखं एक सांगतो की जेव्हा आजी आजारी झाल्या दादा त्यांच्या दौऱ्यातनं बारामतीत आले बारामतींना त्यांनी स्वतः आजींना त्यांच्या बरोबर मुंबईला नेलं दादा तिथं हॉस्पिटलमध्ये होते आजींबरोबर सर्जरी जेव्हा झाली त्याच्यानंतर आजी मुंबई देवगिरीमध्ये दादांसोबत आणि वहिनीसोबतच अनेक दिवसापासून आहेत आणि त्यांना वाटलं की त्यांनी स्वतःनी इथं यावं कारण आजींना पण माहीत नाही पुढच्या पाच वर्षानंतर जर त्यांना चालायला ता वगैरे नाही आलं तर ते त्यांना स्वतःनी आवर्जून दादांसाठी इथं येऊन त्यांचा प्रतिसाद नाही तर त्यांचं प्रेम दाखवायचं होतं काल योगेंद्र पवार यांचे वडील श्रीनिवास पवार यांच्या शो शोरूमवरती वरती एक सर्च ऑपरेशन झालं आणि तसंच बारामतीमध्ये या देखील केंद्रावरती सर्च ऑपरेशन झालं मात्र असं आसा असताना आसा केवळ एकाच ठिकाणी सर्च ऑपरेशन केल्याचा त्या ठिकाणी पाऊकांकडून केला जाते मला कुठेतरी वाटत की आता दादांच्याच काही लोकांवरती ती कारवाई झाली दादांचा हेलिकॉप्टर पण चेक केलं इलेक्शन कमिशनचे रूल्स सगळ्यांनीच पाळायला पाहिजे आणि त्यातल्या त्यात आपल्या इथं पण समोरच नटराज मध्ये पण तिथं सर्च झालं पण त्याचं काय मीडियात नाही आलं आणि मला कुठेतरी वाटतं की मीडियाचा गैरवापर करून दादांवरती असे टीका करणं चुकीचं श्रीनिवास पवार असं देखील म्हंटले की ही जी काही कारवाई झाली या अगोदर अशी एकही कारवाई झाली नव्हती मात्र पहिल्यांदाच असे इलेक्शन पार पडतं या इलेक्शन मध्ये जाणीवपूर्वक राजकीय दबावपुटी अजित पवारांच्या सांगण्यावरून माझ्यावरती कारवाई माझ्या सोरुरती बघा तुम्ही सर्व पत्रकार आहात तुमचे पण अधिकार आहेत तुम्ही पण इलेक्शन कमिशनच्या टीमला नाही तर पोलिसांना विचारू शकता नेमकं काय झालं का त्यावेळेस मला वाटतंय डी वाय एस पीनी पण तिथं बाईट दिली कारण त्यांना पण सूचना आल्या की तुम्ही काय केलं म्हणजे तुम्ही मुद्दाम केलंय का आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की ते इलेक्शन कमिशनची टीम तिथं कारवाईला गेली कारण त्यांना कुठनं तरी तो मेसेज आला आणि तसाच मेसेज काही देता लो लोक देतात त्याच्यामुळे आपल्या इथं पण नटराजला तशी कारवाई झाली मला वाटत की सगळेच बारामतीकर आधी पवार प्रेम करतात त्यांनी ठरवलेलं होतं की लोकसभेला ताई आणि साहेब आणि साहेबांना त्यांनी तसं प्रेम दिलं आणि आता दादांचे कष्ट काम बघून यावेळेस सहानुभूती नाही तर प्रेम दादांच्या बाजूने आहे काय वाटतं येणाऱ्या आता आज जे काही मतदान पार पडणार यामध्ये अजित मताचे केला त्या ठिकाणी आणि असेल किती आपली दहा हजार मतदान केलं काही केलं तर किती मी आता माझ्या सगळ्या बुथ वरती तिथं भेट देतोय आपल्या सगळ्या पक्षातल्या बूथ एजंट पोलिंग एजंट सगळ्यांना भेटतोय माझं मतदान जवळचीमध्ये आणि जसं मी तिथपर्यंत पोहोचली मग मला वाटते दुपारपर्यंत माझं मतदान होईल <laughs>